आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या दोन तीन महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समिती जुनरच्या जागा खरेदीच्या संदर्भामध्ये आम्ही तीन संचालक आदरणीय संतोष दादा चव्हाण असतील मी स्वतः असेल भास्कर शेरगाडगे असतील ज्या पद्धतीनं बाजार समितीच्या तीस कोटी रुपयाचा सुराळा विद्यमान सभापती आणि काही संचालकांनी केलाय त्याविरुद्ध आम्ही जोरदारपणाने आवाज उठवलाय हो आणि आपल्या सगळ्यांना हेच सांगण्यासाठी की मागच्या चार पाच दिवसामध्ये गणेशोत्सवावर आम्हाला अनेक शेतकऱ्यांचे आणि सामान्य नागरिकांचे फोन आले की बाजार समितीचं प्रकरण काही थंड झाले वगैरे तर तसा काही प्रकार नाही आपल्या माहितीसाठी की आम्ही आपल्याला सांगत होतो कायदेशीर गोष्टी आणि रस्त्यावरची लढाई या दोन वेगवेगळ्या गोष्टी आम्ही सायमल टेनिसली लढत होतो आणि कालच जे चार नोव्हेंबरला जे बाजार समितीच्या पनन संचालकांच्या निर्णयाच्या विरुद्ध दाद मागायची ती आम्ही माननीय पनन संचा पणन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ती दाद मागितलेली आहे आणि कालच ते प्रकरण माननीय मंत्रालयामध्ये पनन मंत्री यांच्याकडे दाखल झालेला दा आहे त्या संदर्भानं देखील आपल्याला माहिती देण्यासाठी खरं तर आजची ही पत्रकार परिषद किंवा आजची ही बाईट आहे असं म्हटलं तो अवघं ठरणार नाही बाजार समितीच्या बाबतीमध्ये आम्ही कायम बाजार समितीच्या सगळ्या गोष्टींवरती बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष ठेवणं तर पत्रकारांच्या माध्यमातून किंवा सामान्य नागरिकांच्या माध्यमातून देखील अनेक गोष्टी आम्हाला आमच्या पुढे येत असतात आणि त्या गोष्टींचा त्या गोष्टींची उकल किंवा उलगडा करण्यासाठी आम्ही बाजार समितीचे संचालक म्हणून तुम्ही निवडून दिलेल्या मताचा आदर करत असताना नेहमी कार्यतत्पर असणार आहोत अशा प्रकारचं आपल्याला अभिवचन देतोय आपल्या माहितीसाठी की जी दाद मागायची आहे म्हणजे कायदेशीर लढाई आपण लढायची रस्त्यावरची लढाई मोर्चाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष आपण भेटून ती लढतच असतो परंतु कायदेशीररीत्या जी लढाई लढायची या सगळ्या गोष्टींना जे आव्हान द्यायचे ते आम्ही सन्मान्य पलन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ती दाद मागितलेली आहे कारण ते प्रकरण त्यांच्या कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे ही माहिती देण्यासाठी खरंतर आपल्याला आजची ही पत्रकार परिषद आहे रामकृष्ण आली गणपती उत्सवानिमित्त विविध मंडळांना भेटी देत असताना अनेक ठिकाणी उत्स्कृत असं शेतकऱ्यांच्या पद्धती का येतात काय येतात तुम्ही जे करताय ते अगदी योग्य करताय आणि तुमच्याबरोबर आम्ही सगळे आहोत भले आम्हाला प्रत्यक्ष त्याच्यात सहभाग घेता येत नसला किंवा आम्हाला त्याच्यात प्रत्यक्ष काय माहिती नसली परंतु तुम्ही जे करताय त्या सगळ्या गोष्टींना आमचा पाठिंबा आहे आणि आत्तापर्यंत बाजार समिती जे घडलं नव्हतं ते तुम्ही घडवू पाहताय गडोपात्र म्हणण्यापेक्षा जो शेतकऱ्यांच्या पैशांचा अपव्यय होत होता हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत होता मोडून त्यांचं म्हणणं बाजार समिती उपयोग व्हायचा होता मतदान झालं आमचा विषय संपला परंतु आता एक एक गोष्ट आमच्या समोर येते आणि जी गोष्ट तुम्ही उपयोगी सांडली ती अत्यंत चुकीची आहे आणि त्या गोष्टीविषयी तीव्र संताप सगळ्या शेतकऱ्यांनी आमच्याकडे व्यक्त केलाय आणि भरघोस असा पाठिंबा त्यांनी आम्हाला दिलाय परंतु काही काही आमचे विरोधक असतील म्हणा किंवा काही सत्ताधारी गटातले सदस्य असतील त्यांनी जाणीवपूर्वक अशा बातम्या पेरल्या झालं झालं सगळं आता मिटलं त्यांना जे पाहिजे होतं ते भेटलं त्याच्यामुळे ते थंड झाले परत एकदा सांगतो शपथपूर्वक सांगतो आमच्या आई वडिलांच्या पुण्याईने खूप काही कुलस्वामीच्या कृपेने आमच्याकडे आहे त्याच्यामुळे अशा मार्गाने पैसा कमवणं हा आमचं उद्दिष्ट नाही आणि नसणार आहे त्याच्यामुळे मॅनेज होणं हा प्रकार नाही मॅनेज झालंच तर एकच होईल ही खरेदी रद्द करावी आणि बाजार समितीकडे असलेला जो पैसा अपार झाला बाजार समिती पैशाचा तो बाजार समितीकडे परत द्यावा आणि त्याच्यातून शेतकरी हितासाठी चांगले असे प्रोजेक्ट उभारावे ह्याच गोष्टीवर आपली मॅनेज होऊ शकते दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर मॅनेजमेंट होणार नाही आपल्या माहितीसाठी चार नऊ म्हणजे कालच्या तारखेला आपण पनमंत्र्यांकडे आपला अपील दाखल केलंय अपील दाखल केलंय त्याच्या आता नोटिस निघतील सगळ्या संचालकांनी निघतील आम्हाला निघतील त्यांना निघतील सचिवांना निघतील डीडीआर ला निघेल पणन संचालकाला निघेल एआर निघेल काल मी एआर ऑफिसमध्ये गेलो होतो की तुम्ही जे पत्रकारांसमोर सांगितलं की मी जो आवाज दिला तो योग्य आहे आणि तो मी तुम्हाला पटवून देतो कसा योग्य आहे पत्रकारांसमोर त्यांनी हेच म्हटलं होतं आपल्याला की आम्ही तुमच्याबरोबर नारायणगावच्या त्या तेरा एकर जमिनीवर होतो कुठे ऐंशी फूट खोल गड्डे आहेत कुठे झरे आहेत कुठे नाले आहेत किती उंच सगळं जागा आहे आम्ही तुम्हाला दाखवून देतो आणि पत्रकारांसमोर त्यांनी कबुल केलं तर येतो के परंतु काल त्यांनी टर्न घेतलाय आता हे टर्न बऱ्याच लोकांनी घेतले पण कालचं युटर्न त्यांना म्हटलं तुम्ही हे जे तोंडी बोलताय ते मला लेखी पाहिजे आणि रितसर त्यांनी काल लेखी मला पत्र दिलंय मी दिलेला अहवाल योग्य आहे आणि तुम्ही माझ्या अहवालाची माझ्या उच्चस्तरीय अधिकाऱ्याकडून न्यायालयाकडून न्यायालयीन चौकशी किंवा चौकशी करू शकता त्या हिशोबाने आम्ही पनन संचालकांकडे डीडीआर कडे पनन मंत्र्यांकडे तिघांकडे दाद आहे लवकरच निष्पक्ष निष्पक्ष असा दुसरा चौकशी अधिकारी दुसरा ए आर या गोष्टीची येऊन चौकशी करेल आणि त्यांनी दिलेला अहवाल किती खोटा आहे हे तुमच्या सर्वांच्या समोर येईल अजून एक गोष्ट याच्यामध्ये सांगायची होती मला वाटतंय संदीप गेल्या वेळेस एक प्रश्न विचारला होता आम्हाला त्याचं उत्तर आमच्याकडे नव्हतं कारण आमच्याकडे मिनिट्स काहीच नव्हत्या ज्या बाजार समितीच्या सभा होता त्याच्या मिनिट्स काहीच नव्हता त्यांचा प्रश्न अगदी योग्य योग्य होता जे गटराचं बांधकाम चाललंय अंदाज एक कोटी एकोणतीस लाखाचं याच्याबाबत तुम्ही आवाज काय नाही उठवला तर माझं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सर्वांना आहे की हे जे बांधकाम प्रोजेक्ट किंवा बांधकाम काही समिती आहे बांधकाम उपसमिती पहिली गोष्ट तर आम्ही पाच जण निवडून विरोधात आलोय थोडक्यात आत्ताही आपण विरोधातच म्हणूया फक्त हे बोलण्यापुरतं की आपण सगळे एक आहोत निवडणुकीनंतर सगळे एक आहे हे सगळं झूट आहे विरोधक हा विरोधकच ठेवला त्यांनी आम्हाला विरोधात ठेवला त्याच्यामुळे बांधकाम समिती सारख्या महत्वाच्या समितीमध्ये आमच्यापैकी कुणी कुणालाही घेतलं नाही त्याचं महत्व आज मला कळालं त्यावेळेस मी फाउंडी शेचं नाव बांधकाम समितीमध्ये टाका असा आग्रह धरला होता परंतु त्यांनी ते म्हटले झाले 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 सगळं झाले म्हटलं जाऊ द्या काय समितीचं एवढं पण आज कागदपत्र हातात आल्यानंतर कळतंय की बांधकाम समिती किती महत्वाची आहे एका मीटिंगमध्ये बांधकाम समितीच्या अंदाजे चार ते पाच कोटीचे टेंडर निघतात अंदाजे चार पाच कोटीचे प्रत्येक टेंडरला मान्य सभापतींची शिफारस असल्याशिवाय टेंडर भरले जात नाही किंवा तो टेंडर लायबलच होत नाही पात्रच होत नाही तो माणूस टेंडर भरण्याला त्याच्यामुळे ह्या बांधकाम समितीमध्ये पाच आठ दोन हजार चोवीसला बांधकाम समितीची आम्ही लेखीपत्र देऊन सगळ्या मिनिट्स मागवल्या आणि त्या मिनिट्स आता हळवला मी रोज दोन चार दोन चार मिनिट्स वाचतोय याच्यामध्ये असे लक्षात आलं की ठराविक ठराविक कंत्राटदारच टेंडर भरले भरतात जे काही तीन चार कंत्राटदार आहेत बाजार समिती तेच भरले जातात बाकी कोणाला एन सी मिळत नाही त्याच्यामध्ये भरले जात नाही त्याच्यामुळे पेपर जाहिरात सुद्धा अशी दिली जाते बघा दैनिक केसरी मी त्या सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्याच लक्षात आलं की जुन्नर बाजार समितीच्या आवारामध्ये सव्वीस लाखाचं कोणतं असं शौचालय बांधते सव्वीस लाखाचं शौचालय याचा अर्थ मला तर ताज हॉडी कोणतरी शौचालय असेल असं माझं समज ना फक्त युरिनल होतं हो ते म्हणलं हे शौचालय मुतरेड सव्वीस लाख सामान्य शेतकऱ्याचा बंगला होतोय सव्वीस लाखात आणि आपण फक्त मुतारी बांधतोय मुतारी किती आठ ते नऊ लोकांची मुतारी म्हटलं सचिवाला जाऊन ज्या सचिव साहेब हे सव्वीस लाखाचा असं ताश किंवा वगोरे मधलं पॉश शौचालय कोणतं आहे जरा मला सांगितलं तर बरोबर ते पहिले गडबडले गडबडले म्हणले नाही नाही मला तरी खिडकीतून दाखवलं ते शौचालय म्हणजे ते शौचालय सव्वीस लाखाचं म्हटलं जाऊन बघितलंच पाहिजे आपल्याला काय नक्की आहे शौचालय काय कुठे चांदीच्या विटा लावल्या सोन्याचा मुलाम दिलाय काय नक्की केलं मला बघितलं पाहिजे म्हणून जवळ जाऊन बघितलं तर काय नाही आपले जे गोठ्याला पत्रे वापरतो ना ते पत्रे वरून होते वरून ते पत्रे होते सव्वीस लाखाचं शौचालय जरा आपण जाऊन बघूया आपण जाऊन बघितलं तर आपल्या नेहमीच्या शौचालयासारखंच शौचालय नाही सॉरी मुतारी मुतारी सव्वीस लाखाची मुतारी त्याच्यामध्ये फारस असं आहे टेंडर भरले जातात बांधकाम समितीच्या उपसमितीमध्ये हे टेंडर उघडले जातात टेंडर उघडल्यानंतर त्याची बाराईची परमिशन घेतली जाते बघा पाच आठला उपसमिती झाली बांधकाम उपसमिती त्याच्यामध्ये जे काही टेंडर आले ते उघडण्यात आले पाच तारखेच्या मीटिंगची बाराईच्या परमिशनला गेले असेल सहा तारखेला सात तारखेला आठ तारखेला कारण काही गोष्टी कार्यक्षमरित्या होतात फास्ट होतात तरी आपण धरूया सहा किंवा सात तारखेला गेले सात तारखेला गेल्यानंतर तीस आठ दोन हजार चोवीस ला दुसरी उपसमिती झाली त्या उपसमिती होऊन पर्यंत बारा एक ची परमिशन आलेली होती पाच आठच्या उपसमितीमध्ये असं म्हटलं होतं की काही टेंडर साडेपाच टक्के जास्त असते काही सात टक्के जास्त असते आणि बारा एक ची जी परमिशन पन संचालकाची आली त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की वाटाघाटी करून विषय कमी जास्त करावा तर हे जे जास्त भरले होते टेंडर तेच कमी केले म्हणजे वाटाघाटी यशस्वी केल्या सव्वीस लाखाचे टेंडर पंचवीस लाखाला केलं एक लाख रुपये वाचवले हो तर माझा सचिवांना साधा प्रश्न होता सचिव साहेब लाखाच्या टेंडरमध्ये तुम्ही वाटाघाटी वाटा करून एक लाख वाचवले तर हीच बारा एकची परमिशन जी पनन संचालक खरेदीला त्याच्यामध्ये तुम्ही वाटाघाटी करायला अशी अविशेषी का ठरला तीस कोटीच्या जमिनीमध्ये तुम्ही चार पाच कोटी का नाही वाचवू शकलात तिथे तुम्ही अपैसे काय ठरलात तर त्यांच्याकडे त्याचं उत्तर नव्हतं माझं शेतकरी बांधवांना एकच म्हणणं आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीत मॅनेज होणार नाही मॅनेज झालेलं नाही आणि कोणी आम्हाला मॅनेज करायची ताकदही ठेवणार नाही किंवा प्रयत्नही करणार नाही कारण जेवढ्या खडूसपणे खडूसपणे आम्ही मिटिंगमध्ये वागतोय किंवा ज्या गोष्टीचा ज्या गोष्टीचा विरोध करतोय त्या गोष्टीपासून मागे फिरणं किंवा त्या गोष्टी मॅनेज होणं हे शक्य नाही आमचा उद्देश एकच आहे शेतकऱ्यांचा गेलेला एक शेत एक रुपया परत मिळवायचा आणि तुमच्या माध्यमातून परत एक सांगतो आता जे बांधकाम जी पैशाची उधळपट्टी झालेली आहे माननीय संदीपजींनी गेलेला जो प्रश्न उपस्थित केला तो माझ्या मनात थोडस टोचलं ते नक्की आपलं काय चुकतंय आपलं का लक्षण आहे या गोष्टीकडे तर आम्ही ती सगळ्या उपसमिती असतील सगळ्या मिनिट्स असतील त्या लेखी पत्राद्वारे मागवल्या आणि त्याचा अभ्यास आहे ह्या एका उपसमितीमध्ये आम्हाला हा थोडासा घोटाळा आढळला आणि तुम्ही जे गठराचं नाल्याचं बंदिस्त काम नाही त्याची आम्ही माहिती घेतोय आणि योग्य माहिती घेऊन आम्ही तुमच्या पुढे या सगळ्या गोष्टीचा बाजार समितीच्या पहिल्या शेवटचा सगळे गैर गैरप्रकार बाहेर काढणार सगळे गैरप्रकाराला वाचा पडणार आणि जर ते दोषी असतील माझ्या मते या सव्वीस लाखाच्या शंभर मध्ये शंभर टक्के दोषी माझ्या ग्रामपंचायतला एक मुतर युनिट आला होतं साडेतीन लाख रुपये झेडपी देते दे आणि अडीच लाख रुपये ग्रामपंचायत टाकायचे सहा लाखात चार युरिनल उभे होतात आणि वर त्याला पत्राने स्लॅब असतो स्लॅब असतो जर ते ग्रामपंचायत युनिट सहा लाखात होता तर हे नऊ दहा युरिनल माझ्या हिशोबाने किती भारी बांधले आपण तर दहा लाखामध्ये यायला पाहिजे मग हे एवढे पैसे का लागतात पंचवीस लाख पुढे आणि पाचन दहा लाख म्हणजे आपल्याला संधास सुद्धा पडत नाही आपण काय म्हणजे कुठे जुन्नर तालुका पुढे घेऊन चापला आपण मध्ये पैसे खाणं किंवा मध्ये अपहार करणं एक म्हणजे पार म्हणजे लाच सोडल्याचे लक्ष तर इथून पुढे एक एक गोष्ट आपण ह्या जसा अभ्यास आमच्या दृष्टीपदा जसा आम्हाला दिसेल त्या पद्धतीने आम्ही आपल्यासमोर मांडू नक्कीच हा सगळा भ्रष्टाचार मुक्त बाजार समिती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही एवढीच तुमच्या सर्वांना ग्वाही देतो थांबतो रामकृष्ण